बोला दान बोला बोला जय जय संविधान बोला.
देश स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या वर्षाचा संविधान अमृत महोत्सव साजरा करत असताना प्राचीन जनपदांच्या ज्ञानापासून ते आधुनिक संविधानाच्या परिवर्तनकारी शक्तीपर्यंतच्या भारताच्या प्रवासावर चिंतन करण्याचा हा एक योग्य क्षण आहे. संविधानाचा जागर तळागाळापर्यंत झाला पाहिजे आणि म्हणूनच अमृत महोत्सवी वर्षानिमित्त केंद्रशाळा मसुरे नंबर एक येथे वारकरी पद्धतीने पदवीधर शिक्षक मुख्याध्यापक विनोद सातार्डेकर यांनी अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधानावरील कलमांचा कीर्तनातून मागोवा घेतला. या कीर्तनासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांची कर्तव्ये, महत्त्वाची कलमे, शिक्षणासाठी संविधानाचे योगदान आदी विविध विषयांना स्पर्श करत त्यांची मने जिंकली. संविधानातील प्रास्ताविकेचे विश्लेषण करताना व्यवहारातील छोटी छोटी उदाहरण देत हसत खेळत वातावरण फुलवीत प्रेक्षकांमधून वाहवा मिळवली. या उपक्रमाला केंद्रप्रमुख नारायण देशमुख, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ शीतल मसूरकर, उपाध्यक्ष संतोष दुखंडे, शिक्षणतज्ज्ञ संमेश मसुरेकर, रामेश्वरी मगर, सुजाता वेडेकर, शिखा शेख, हेमलता दुखंडे. तर या कीर्तनाला संगीत साथ हार्मोनियम गोपाळ गावडे, ढोलकी अमय मेस्त्री, तबला यश परब, ओमकार गावडे, समर्थ शिंगरे आणि इयत्ता सातवी आठवीतील विद्यार्थ्यांनी कोरस साथ दिली. Number one Nirdhar news, Masure.
होती मला माहिती आहे, पण उपस्थित जेवढे जेवढे पालक या ठिकाणी येत आहेत त्यांना केंद्र शाळा मसुरे नंबर एकच्या वतीनं आणि शालेय व्यवस्थापन समिती केंद्र शाळा मसुरे नंबर एकच्या वतीनं मी उपस्थित सर्व पालकांचे तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन इथपर्यंत आला त्याबद्दल सर्वप्रथम शब्द सुमनाने आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, पालक सभा आणि संविधानाचा जागर ही सांगड घालण्याची गरज आज का निर्माण झाली ते तुम्हाला या कीर्तनाच्या प्रवासामध्ये कळणार आहे. आज या गाव कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा आदरणीय सौ शीतल मसूरकर मॅडम, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक उपाध्यक्ष सन्माननीय संतोष हरिश्चंद्र दुखंडे सर, त्याचप्रमाणे अल्पावधीतच या ठिकाणी केंद्रप्रमुख सर निघालेले आहेत. त्यांच्या बाजूला एक दुःखद घटना घडली म्हणून ते वेळेत उपस्थित झाले नाही, तरी सुद्धा आदरणीय केंद्रप्रमुख देशमुख सर, त्याचप्रमाणे आदरणीय आमचे मार्गदर्शक सन्मेश मसुरेकर सर आणि व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, पालक, ग्रामस्थ हो, आज या संविधानाच्या जागरासाठी खास आमच्या विनंतीला मान देऊन ऑन ड्युटी असताना सुद्धा हाकेला धावणारे, नवसाला पावणारे माझे परममित्र आणि मार्गदर्शक आदरणीय गोपाळ गावडे सर या ठिकाणी उपस्थित झाले. जोरदार टाळ्यांनी आपण गावडे सरांचं स्वागत करूया. बघा, निस्वार्थी व्यक्ती आहे, कुठलाही स्वार्थ नाही आणि ऑन ड्युटी असताना सुद्धा त्यांच्या शाळेमध्ये दोन शिक्षकी शाळा आहे, तरी सुद्धा माझ्या प्रेमाखातर केवळ देशभक्ती म्हणूनच की गुरुजी कशा पद्धतीचे असतात, गुरुजींचा त्याग काय आहे हे या गुरुजींकडे बघितल्यानंतर कळतं. मनपूर्वक अगदी हृदयापासून नावाप्रमाणे ते गोपाळ आहेत आणि म्हणून माझ्या विनंतीला धावून आले. त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. माझे पखवाज वादक म्हणजे ढोलकी वादक अमेय मिस्त्री, तबला वादक यश परब हे सुद्धा रात्रीपासून अगदी त्यांची गडबड चालू आहे, तर त्यांचंही या कार्यक्रमाच्या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे माझी कोरस मंडळी विद्यार्थी आहेत, बघा विद्यार्थिनी आहेत. स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास, साधू संता ऐसे केले जनी, जनाबाईने म्हटलेलं आहे. ते सुद्धा संविधानात आपण बघणार आहोत की संविधान का महत्वाचं आहे. पण या ठिकाणी पोटी कन्या पुत्र होती सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, अशा सगळ्यांची नावं घेत नाहीत. आपल्या सगळ्यांची लाडकी कोरस मंडळी आमचे या मुलींसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. वादकांसाठी जोरदार टाळ्या टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे. आणि ज्यांची प्रतिमा या ठिकाणी मांडलेली आहे ते विश्वरत्न, भारतरत्न, विश्ववंदनीय असे थोर समाज सुधारक कायदेमंत्री आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस वंदन करून आणि मंडळी त्या प्रतिमेच्या बाजूला संविधानाचं पुस्तक ठेवलेलं आहे, त्याही संविधानाच्या पुस्तिकेला विनम्र अभिवादन करून माझ्या कोरस साथीसह वादकांसह आज मी तुम्हाला संविधानाचं महत्व सांगणार आहे आणि माझ्याबरोबर तुम्ही सगळेजण तो गजर करूया आणि गजरानं या संविधानाच्या कीर्तनाला प्रारंभ करूया. जय संविधान, जय जय संविधान, जय संविधान, जय जय संविधान. सगळ्यांनी म्हणायचं आहे, चालू ठेवा. जय संविधान, जय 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 संविधान, जय जय संविधान, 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 जय संविधान, जय जय संविधान. सगळ्यांनी म्हणा, सगळ्यांनी म्हणा, जय संविधान, जय जय संविधान. सगळ्यांनी म्हणा, जय संविधान, जय जय संविधान. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. जय संविधान, जय जय संविधान. कॅमेरा तिकडे फिरवा, कॅमेरा तिकडे फिरवा. जय संविधान, जय जय संविधान. चालू ठेवा. जय संविधान, जय जय संविधान. सगळ्यांनी म्हणा, जय संविधान, जय जय संविधान. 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 बोला भारत माता की, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा फुले की, सावित्रीबाई फुले की, भारत माता की. वंदे. रूप देशाचे पाहुनी, रूप देशाचे पाहुनी, सुख झाले मनोमनी, सुख झाले मनोमनी, सुख झाले मनोमनी. रूप किती भाषा या बरव्या, किती भाषा या बरव्या, वेशभूषा या बरव्या, वेशभूषा या बरव्या, किती भाषा या बरव्या, वेशभूषा या बरव्या, वेशभूषा या वेशभूषा या बरव्या, वेशभूषा या बरव्या. रूप देशाचे पाहुनी बौद्ध संस्कृतीची जोडी म्हणा, बौद्ध संस्कृतीची जोडी, म्हणून सहवासाची गोडी, म्हणून सहवासाची गोडी, बौद्ध संस्कृतीची गोडी, म्हणून सहवासाची गोडी, म्हणून सहवासाची. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, संविधानाचा स्वीकारू, संविधानाचा स्वीकारू, सर्व कृताचे आदरू, संविधानाचा स्वीकारू, संविधानाचा स्वीकारू. हा रूप देशाचे पाहू, सुख झाले मनोमनी, सुख झाले मनोमनी, सुख झाले मनोमनी. देशभक्ती काय.